अरे कशाची सॉरी? कशाची सॉरी?
सॉरी, जाऊन दे जाऊन दे
हा, किती वेळा सॉरी करायचं?
सॉरी म्हणून
किती वेळा करायचं? पुढे जिंदगी चालली ना याच्यामध्ये.
जाऊन दे जाऊन ते ब्लाऊज. बघा आता तुम्हाला दाखवतो तुमची संगीता ताई काय करते बघा. आता हे कोपरा आहे बरं का, कोपरा. हे कोपरा खायचा आहे, असा चोरून खायचा कोपरा. हे बघा, हे बघा, चोटती झाली की मी काय खाल्लेले काय दाखव दाखव ना,
अहो हे खायले खजूर खायला लागले आणि हे आणलं होतं
काय आणलं तर
हे मनुके.
पाहिलं का?
माय दोन तीनच खाल्ले तो माय
ही बाई अशी कोपरा धरून खाती आणि मी पहा का म्हणून आता आलोय. तरी म्हणलं की कोपरा कुठे येऊ, तर त्याच्यामुळे मी इकडे आलोय बघायला. हां, असं चोरून चोरून खाती बाई ही.
जात पण नाही.
हां, आणि पाहा इकडे लेकरं तरी आहेत का बघा.
तुम्हाला
सुमसान जागा आहे काय ते गाणं नाही की
लेकरं तिकडे जाऊन बसले तिकडे घरात, मी इकडे खातो
सुमसान हे जगा कोपरा खाने की, म्हणजे कोपरे में खाने की जगह है या.
नाही गुमनाम.
आणि हे बघा थैली पहा संग.
लेकराला दिलाय सगळ्याला मी, नंतर मी खायला आले.
हां, अरे
अशी माय नसती या जगात, किती बुकू बुकू खाईन.
बरं झालं मी आता आलो बघलंय. एवढं काय पिसाळपण आहे बाबा, हे गपचूप खायचं. हा नाही नाही खरं सांग, मी आता का म्हणून अचानक आल्यावर का म्हणून हिडे काढून राहिली मी विचारा, पण तरी म्हणजे कुठे गेली बघा पहा ना.
तुम्ही मग मग आता तुम्ही कामाला जातात, मग तुमच्या मागं मागं येऊ का मी घेऊन ते नाही
नाही नाही माया मा कशी तू कोपऱ्याला बसून खाजाय.
मग
आणि कधी आणलंस तू हे? हे आणलंस कधी मला एवढं सांग पहिले. हे बघा
म्हणून की आहे तो माय, तुम्हाला माहिती आहे मला चक्रा येतात, करा करा फिरते, भाकर जात नाही.
पहा ना काय चकऱ्याला दिला,
डॉक्टर म्हणलाय म्हणून की खावा.
म्हणजे चकरा कशा ते माहिती आहे, कोपऱ्याने चकऱ्या, कोपऱ्याने अशा उन्हा चकऱ्यात तिला कोपरा धरून चकऱ्यात तिला.
अहो तसं नाही, तुम्हाला माहिती नाही आता मी मटण खाते का, मला चक्रा येतात ना, आहे की नाही? येतात का नाही चक्रा? खरं खरं सांग, येतात का नाही?
मला काय देते काय भारून घेऊन आणलं काय मला खायला?
खरका दोन भरून आणले. अहो जीव आहे की मा तुमचं, म्हणून द्यायला
काय तू हा जीव असा कोपरा धरून म्हणली मला दाजी आपण दोघ जण खाऊ बरं. हा काय चाभरपणा म्हणा बायाचा अशा
चाबरी आहे का मी?
नाही
एकच का जाऊ दे मग.
थैली घेऊन बसणं, हे का थैली आणि ते खाणं.
ह्याच्यात अंजीर होते.
जाऊ दे, सासूबाईलेच तनतन करायला
हा
खाऊ पण द्याय नाही बघा.
आता बघितलं मी,
सासूबाईलेच तनतन करायला लागली.
बघितलं मी आता बघितलं ना. ते कधीच आहे म्हणा असं एवढं खायचं. हा कधी आलं सांग?
तुम्हाला माहित पण नाही मी कधी आणते आणि कधी खाते ते.
मी तरी म्हणतो की यार कुठे गे बसली, कुठे बसली, कुठे गेली? मला वाटलं काही कामच करायला का बाहेर? हा हा काय काम चालू आहे बाई इथं बाहेर? मस्त खायचं चालू आहे.
पाणी
पाहा थैली संग राहते हो तिच्या. अशी कमराला खावा, कमराला काय करा, कमराला खावात. मग चांगलं कमरा खावलेली.
द्या तुम्ही जरा बंद करा. हो ऐका ना, रात्रीच्याला आहे ना कोणतरी पत्र वाजवतो, दन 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 वाजवतो.
आता कुठं चालली बाहेर? हे पत्तर का?
हो ना, हे बघा ना कसं तोडलंय है ना.
लेस पत्तर मजबूत आहे आपलं ते.
पण कोणतरी वाजव, नीट गेट लावून घे की, कसलं झालं हे.
जे आहे ते बरं आपला गेट गरीबाचा. या कुत्रा बित्रा आलाच नाही एखादं.
हो पण तरी पण
हां
तरी पण नीट लावून घ्यायची.
बरं बरं नीट लावून घेतो.
हम्म.
ते बघ कबूतर काय करायले बघ.
त्याला वाटलं की शेंगदाणा
हां ते म्हणले असेल हां संगूताई आली, हां संगूताई आली, हां हम्म संगू आका आली, संगू आका खाती.
नाही ते मला असं म्हणतात संगू अक्का संगू अक्का असं म्हणतात. काय तुम्हाला म्हणतात, तुम्हाला म्हणतात अंकू दादा अंकू दादा काय आणलंय तुम्ही
हम्म तू चांगलं चांगलं खांद्या शेंगदाणे टाक. हां
असं म्हण.
ते बघा भावानं बहिणी बघ ते कबूतर किती आले ते, तिला आवाज ऐकून ना तिचा आवाज ऐकला बघ कसे आलेत. आणि जी पन्नी कुठं टाकते ती?
त्यांना वाटलं त्यांना वाटलं याच्यामध्ये
टाक ना मग थोडेफार.
म्हणू की थोडी ना खाते ते.
मग हा टाक्या जाऊन ती.
अहो म्हणू की नाही खात किती
पाहिले का? खोल बरं ते जरा.
नाही दाखवायची नजर लागते.
अरे खोल. ठसका बी लागला बुवा, नसतं आलं बरं झालं असतं मी, नाही तर आता लोक गिळत बसली असती.
माय काय तर बोलायला लागलात माय नुसते आणले तर खाल्ले तर दोन चार
पण मला सांगायचं ना आणलेत म्हणून. याचा चोट्टापणा बंद कर ना धंदे यार.
शंभर रुपयाचे आणले तर काय लय नाही आणले, मोठी गोष्ट.
थांब ना आता मग, थांब ना. पाहिलं का बाया घेऊ घेऊच पळाली.
तर सकाळी सकाळी आहे ना आमची जोरदार भांडण झालेलं आहे बरं का भावना बहिणू. तब्येत तर मग अजून म्हणजे बराबर नाही आहे, डोळा मा भरभर सुजलाय आणि नुसतं काय घेण्या देण्याचा ताण आहे हो जीवाला. बार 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 जीवनामध्ये एक कसं आहे माहिती आहे का, जे दारू प्यायल्यानं पिणारा माणूस आहे का हे कधीच सुधरत नाही. आपल्याला हे आहे ना नुसतं म्हणून आम्ही आज नाही पिणार उद्या नाही पिणार, पण बहाणा करून काय ना काही काय ना काहीतरी पिणार. आता मन लय हे होऊन गेले मला हे एवढं हे म्हणजे हे दाजीचं रोजचं दारू पिणं, रातचं रोजचं धिंगाणा नाही करते कधी ना मला मारिते, पण मला असं वाटतंय की दारू पिणं हे काय चांगलं नाही आहे शरीरासाठी, आहे की नाही बरं. तर निर्णय घेतला आहे मी आणि आता हा निर्णय लय पानचट झाला आहे. तुम्ही म्हणता संगीताई पानचटच झाला आहे हा निर्णय, तुम्ही नेहमी नेहमी तेच म्हणतात तेच म्हणतात पण तेच करताय. पण नाही, आता आता एक निर्णय घेतला आहे की नाही बाबा, एक तर मला फाडकी किती द्या, तलाक द्या मला, नाही तर मग मी इथून निघून जाते, मी इथून निघून जाणार आहे. हा शेवटचा व्हिडिओ मायावाला. माझा व्हिडिओ आता तुम्हाला थेट कुठं दिसणार आहे माहिती आहे का, बाहेर गावी, कारण की मी इथं राहत नाही आता. ज्या माणसाला जर आपली कदरच नाही आहे, थोडी पण कदर नाही आहे आपल्याला आपल्यावाली, ते राहून काय फायदा सांगा बरं तुम्ही. अशा लोकाला ज तवा कळत आहे कधी, ह्या माणसाला तर कळणार पण नाही काय मला असं वाटतंय. कारण की याला याची बायको जर गेली ना कुठं, याला एक खंबा द्या, दारू बाटल द्या आणि चार मित्र द्या, बस ते त्याच्यामध्येच गुंग आहे. पण नाही बाबा म्हणून बस झाला आता. मला खूप माझा जीव लय कदरलाय, वैतागलाय माझा जीव. आणि एक कुठंतरी न म्हणजे असं हे झालं एक मन एक मायावालं नको वाटतंय, बस झालं आता तेच तेच तेच. तर निर्णय घेतलेलाच आहे मी, नाही राहत मी आता इथं. हे माणूस जर नाही सोडून देत ना मला, नाही तलाक देत ना, बाडगी देत ना, तर मी इथं राहत नाही. मी कुठं पण निघून जाणार आहे, कुठं पण राहणार आहे. जर नसलं तर ऐकत तर त्याला काय करणार होय सांगा. हे व्यक्तीला फक्त आणि फक्त बहाणा पाहिजे भावना बहिणं, फक्त आणि फक्त बहाणा, कशाचा का व्हायना. काल पाच पाच मिनिटाला पाच पाच मिनिटाला हा माणूस जाऊन दारू पिऊन येत होता. ती बाईजीच भांडून गेली तर हा माणूस दाजी नऊ वाजल्यापासून दारू प्यायलेत. नऊ वाजल्यापासून, एक विचार करण्याची गोष्ट आहे, सकाळी नऊ वाजल्यापासून तर थेट आहे संध्याकाळी दहा दहा ते साडे दहा वाजता. म्हणजे पाच पाच मिनिटाला फोन येत ना, आपण जर फोन घेतला ना तर फोन आपटीत आहे, फोन फेकून देत आहे. दोन फोन या व्यक्तीनं फोडलेले आहेत. तर मी दो आता एक फोन घेऊन दिलाय बरं का, पंचवीस हजाराचा फोन घेऊन दिलाय, तो पण आपटून टाकलाय. दारू पिल्यावर ह्या माणसाला काय होतंय काय माहिती आहे, मला नाही माहिती आहे. आपण जर म्हणायला लागलोत ना नका जाऊ नका जाऊ तिकडं, मित्राचे फोन आले तर ते डायरेक्ट काय करतंय, एकदा फोन आपटीते नाही तर आम्हाला हाणते. तर नको, बस झालं यार, माझ्या जीवनाला लय त्रास.